नमस्कार, Marathi Kitchen Kreations या यूट्यूब चॅनलवर मी सुनीता तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. आपली Maharastrianthali म्हणजे पुरणपोळी थाळी. आपण आपल्याकडे कोणताही सण वगैरे असेल तर पुरणपोळी रेसिपी नक्कीच करतो. तर आज आपण चैत्र महिन्यासाठी ज्या सुवासिनींना आपण जेवू घालतो त्यांच्यासाठी ही स्पेशल थाळी कशी बनवायची ते येथे पाहणार आहोत. पुरणपोळी होळीसाठी सुद्धा अगदी सहजतेने बनवली जाते. आपल्याकडे कोणताही सणवार असेल तर पुरणपोळीचा नैवेद्य हमखास दाखवला जातो. परंतु घरामध्ये जेव्हा सवासणी जेवू घातल्या जातात तेव्हा 10 ते 15 किंवा 20 जणांचा स्वयंपाक कसा उरकायचा ते या पूर्ण व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. सुवासिनी जेवणाची तयारी एक दिवस आदल्या रात्री करून ठेवायची. त्यासाठी 1 किलो हरभरा डाळ छान अशी निवडून घ्यायची. त्यानंतर आपल्याला 0.75 किलो गूळ छान असा किसून घ्यायचा किंवा बत्त्याने छान असा बारीक करून घ्यायचा. पितांबरी गूळ पावडर भेटली तर अगदी उत्तमच आहे. त्यानंतर आपल्याला 1 वाटी खोबरं छान असं किसून घ्यायचं किंवा पातळ अशा चकल्या आमटीसाठी याची तयारी करून ठेवायची. त्यानंतर 1 वाटी लसूण छान असा निवडून घ्यायचा. हा गावरान लसूण येथे 1 वाटीच्या प्रमाणात मी निवडून घेतला. त्यानंतर सुंठ, बडीशेप, इलायची काढून ठेवायची आहे. या पद्धतीने एक दिवस अगोदर आपल्याला ही सर्व तयारी व्यवस्थित अशी करून ठेवली की दुसऱ्या दिवशी स्वयंपाक तयार करताना अगदी झटपट असा तयार होतो आणि यासाठी जो टाइम जातो तो वेळ वाचतो. त्यामुळे आपली रेसिपी अतिशय झटपट अशी तयार होते. सर्व व्यवस्थित असं झाकून ठेवायचं. आता दुसऱ्या दिवशी आपल्याला सकाळी एक मोठं भांडं किंवा डिश घेऊन त्यामध्ये 3 वाटी हरभरा डाळ घालून घ्यायची. ही वाटी 250 ग्रॅमची आहे, म्हणजे येथे 0.75 किलो डाळ आपण स्वच्छ अशी 2 ते 3 पाण्याने आता घेतलेली डाळ एका पातेल्यात घालून घ्यायची आणि आपल्याला 3 ते 4 पाण्याने स्वच्छ अशी धुवून घ्यायची आहे. आता गॅसवर एक पातेलं ठेवून दिलं, त्यामध्ये एक तांब्या पाणी घातलं, अर्धा चमचा मीठ, 1 चमचा हळद पावडर घालून घेतली. त्यानंतर 1 पळी तेल आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं. त्यामुळे आपले पुरण अजिबात उतू जात नाही आणि छान असं मऊसर शिजलं जातं. आता डाळीमध्ये पाणी ओतून ती आपल्याला 2 ते 3 पाण्याने स्वच्छ अशी धुवून घ्यायची आहे. म्हणजे डाळीवरती जी पॉलिश वगैरे केलेली असते ते छान निघून जातं. डाळ छान अशी स्वच्छ होते आणि पुरणही छान होतं. हे पहा, या पद्धतीने आपल्याला डाळ दोन्ही हाताने चोळून स्वच्छ अशी धुवून घ्यायची आहे. याच पद्धतीने 2 ते 3 वेळेस धुवून घ्यायची. आता हे पाणी आपल्याला फेकून द्यायचं आहे आणि त्यानंतर पुन्हा एकदा स्वच्छ पाणी घालून ही डाळ आपल्याला पुन्हा 2 ते 3 पाण्याने अशीच धुवून घ्यायची आहे. आता आपण जे पुरणासाठी पाणी ठेवून दिलं होतं त्यामध्ये ही डाळ घालून घ्यायची आणि व्यवस्थित अशी चमच्याने आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे.
हे पहा, या पद्धतीने डाळ आपण व्यवस्थित पाण्यामध्ये मिक्स करून घेतली. आता आपण एक तांब्यास पाणी घातलं होतं. त्यानंतर एक मोठी उकळी आल्यावर येथे आपल्याला गॅस मंद करायचा आहे आणि या पुरणावर आपल्याला व्यवस्थित असं झाकण ठेवून द्यायचं आहे. आता झाकण ठेवून दिल्यानंतर झाकणीमध्ये आपल्याला एका ग्लासाच्या प्रमाणात पाणी घालून घ्यायचं आहे. झाकण पूर्ण ठेवायचं नाही, थोडी वाफ जाण्यासाठी झाकण आपल्याला उघडं ठेवायचं आहे. हे पाणी गरम झाल्यानंतर आपल्याला पुरणामध्ये जसं लागेल तसं घालून घ्यायचं आहे. पुरण शिजेपर्यंत येथे आपल्याला आमटीची सुद्धा तयारी करून घ्यायची आहे. त्यासाठी 4 मध्यम आकाराचे कांदे येथे घेऊन आपण त्याचं बूड कट करून घेतलं. येथे कांद्याला उभ्या सुद्धा चिरा मारून घेतलेल्या आहेत. मधून मधून आपल्याला पुरणाकडे सुद्धा व्यवस्थित असं लक्ष द्यायचं आहे. पाणी कमी पडलं तर वरती ठेवलेलं गरम पाणी त्यामध्ये घालून घ्यायचं. आमटीच्या तयारीसाठी 4 कांदे कट करून घेतले. आलं येथे आपण स्वच्छ करून घेतलेलं आहे. त्यानंतर एक वाटी धने येथे आपण काढून घेतलेला आहेत. शिवाय हिरवी कोथिंबीर येथे काढून घेतली. आता गॅसवर एक जाळी ठेवून त्यामध्ये हे 4 कांदे घालून घ्यायचे आणि कांदे आपल्याला छान काळे होईपर्यंत येथे भाजून घ्यायचे. एका बाजूला कांदा भाजल्यानंतर दुसऱ्या बाजूवर पलटी करून घ्यायचा आहे आणि या पद्धतीने सर्व कांदे छान असे भाजून घ्यायचे आहेत. आपली डाळ कशी शिजली आहे त्यासाठी एका चमच्यामध्ये घेऊन हाताने दाबून पाहायची. आता हिला अजून 5 मिनिटं आपल्याला व्यवस्थित असं शिजवून घ्यायचं आहे. भातासाठी एक मोठी वाटी भरून तांदूळ येथे काढून घेतला. तांदूळ 2 ते 3 पाण्याने स्वच्छ असा आपल्याला धुवून घ्यायचा आहे. आपल्या तांदळाच्या प्रतनुसार गॅसवर एक पातेलं ठेवून त्यामध्ये पाणी घालून घ्यायचं. त्यानंतर तांदूळ धुवून त्यामध्ये घालायचे. चवीप्रमाणे मीठ त्यामध्ये घालून घ्यायचं. आता एक मोठी उकळी आल्यानंतर येथे आपल्याला गॅस मंद करायचा आणि मंद गॅसवर या पद्धतीने आपल्याला भात येथे तयार करून घ्यायचा. अतिशय मोकळा सुटसुटीत असा आपला भात येथे तयार झाला. आता यावर आपल्याला झाकण ठेवून द्यायचं आणि त्यानंतर हे पहा, येथे एक मोठी परात घेतली. परातीमध्ये 1.5 चमचा मीठ येथे घालून घेतला. चरवी भरून पाणी येथे पीठ मळण्यासाठी काढून घेतलं. त्यानंतर आता ह्या मोठ्या वाटीने मोजून 4 वाट्या येथे मी गव्हाचं पीठ छान असं चाळून घेतलेलं आहे. तुमच्या घरामध्ये किती सदस्य जेवायला येणार आहेत त्यानुसार तुम्हाला येथे पीठ मोजून घ्यायचं आहे. आता हे पीठ घालून घेतल्यानंतर हे आपल्याला व्यवस्थित असं थोडं थोडं पाणी घालून छान असं मळून घ्यायचं आहे. पुरणपोळीसाठी पीठ मळताना नेहमी सैलसर किंवा ढिल्ले मळायचे, अजिबात निबार किंवा घट्टसर पीठ मळून घ्यायचं नाही. आता थोडं थोडं पाणी घालून एका एका भागात आपल्याला थोडं थोडंसं पीठ येथे व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे आणि त्यानंतर हे सर्व पीठ आपल्याला एकत्र करून घ्यायचं. आता एक गोळा बनवून मी बाजूला ठेवला आणि उरलेलं पीठ आपण त्याच परातीत व्यवस्थित असं मळून घेतलेलं आहे.
त्यानंतर परातीमधले दोन्ही गोळे एकजीव करून या पद्धतीने आपल्याला पीठ मळून घ्यायचं. आता पीठ मऊ करण्यासाठी येथे 2 पळ्या तेल आपल्याला यावर घालून घ्यायचं आणि छान असं पीठ आपल्याला दोन्ही हाताने मळू मळू घ्यायचं आहे. त्यामुळं पीठ छान ढिल्लं होतं आणि सैलसर होतं. आता हे पीठ आपल्याला झाकून ठेवायचं आहे. आता आपली डाळ कशी शिजली आहे ते पाहूया. हे पहा, डाळ अतिशय सुंदर अशी शिजली गेली आहे आणि येळवणी सुद्धा घट्टसर असं झालेलं आहे. आता पुन्हा झाकण 5 मिनिटांसाठी ठेवून देऊया. आता येथे सुंठ इलायची फोडून घेतलेली आहे. आता याची आपल्याला पावडर करून घ्यायची आहे. सर्व या पद्धतीने फोडून घेतल्यानंतर एक छोटं मिक्सरचं भांडं घ्यायचं, त्यामध्ये हे सर्व घालून घ्यायचं आणि यामध्ये अर्धा वाटी साखर घालून याची छान अशी पावडर आपल्याला तयार करून घ्यायची. आता पुरण छान असं शिजून झालं. येळवण्यासाठी एक मोठं पातेलं घ्यायचं, वर पुरणाची चाळण ठेवून द्यायची. आपल्याला यामध्ये पुरण येळवून घ्यायचं. हे पहा, येळवणी एका बाजूला आणि डाळ एका बाजूला करून घेतली. आता डाळीला तडका देण्यासाठी जाड बुडाची कढई गॅसवर ठेवून द्यायची. आमटीसाठी येथे 1 वाटी डाळ काढून घेतलेली आहे. आता डाळ घातल्यानंतर त्यामध्ये गूळ आपल्याला बेताचा घालायचा आहे. पुरणासाठी 3 वाटी हरभरा डाळ घेतली होती, म्हणून यामध्ये 2 वाटी गूळ घालायचा किंवा 2.5 वाटीच्या प्रमाणात घालायचा, डाळीच्या प्रमाणात गूळ घालायचा नाही. आता सुंठ, इलायची आणि बडीशेपची पावडर यामध्ये घालून घेतली. त्यानंतर अर्धा वाटी साखर यामध्ये घालून घेतली. साखर जर तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाही घातली तरी चालेल. आता हे सर्व आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. सुरुवातीला हे अतिशय कोरडं असं दिसतं, परंतु जसा जसा गूळ यामध्ये मिक्स होतो तसं तसं याला पाणी सुटतं आणि हे ढिल्लं होत जातं. येथे आपल्याला पुरण पातळ जरी दिसत असलं तर जसं जसं हे गुळाचं पाणी आपल्या डाळीमध्ये मुरतं तसं तसं डाळ येथे घट्टसर बनत जाते. हे पहा, अतिशय सुंदर असं आपलं पुरण शिजत आहे. तोपर्यंत येथे आमटीचं वाटण भाजून घेऊया. त्यासाठी सर्वप्रथम घेतलेले 1 वाटी धने यामध्ये घालून घ्यायचे. धने छान लालसर होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे आहे. हवं असेल तर यावर 1 पळी तेल घालून छान असा खमंग वास सुटेपर्यंत भाजून घ्यायचे. आता धने भाजून झाले, हे काढून घेऊया. त्यानंतर यावर घेतलेल्या खोबऱ्याच्या चकल्या आपल्याला घालून घ्यायच्या आहेत. या पद्धतीने चकल्या घालून घेतल्या, छान असा लालसर कलर येईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. छान अशा भाजून झाल्या, हे सुद्धा आपल्याला काढून घ्यायचे आहेत. त्यानंतर यामध्ये आपण घेतलेली पुरणाची डाळ घालून घ्यायची आणि 1 मिनिटाकरता डाळ सुद्धा आपल्याला तव्यावर छान अशी परतून घ्यायची आहे. तुम्हाला जर नको असेल तर नाही परतवली तरी चालेल. आता ही डाळ काढून घेऊया. यानंतर आपण घेतलेला लसणाच्या पाकळ्या यामध्ये घालून घ्यायच्या आणि अर्धा मिनिटाकरता अद्रक लसूण आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे. आता भाजून घेतलेला कांदा फोडून घ्यायचा आणि तो सुद्धा आपल्याला व्यवस्थित असा भाजून घ्यायचा आहे. पारंपरिक पद्धतीनुसार येथे गुळवणी रेसिपी करण्यासाठी ठेवून दिली. वाटणामध्ये सर्वप्रथम येथे हिरव्या मिरचीचा ठेचा भज्यासाठी आणि मेथीच्या भाजीसाठी करून घेतलेला आहे. शिवाय सगळं वाटण छान असं थंड झालेलं आहे. सर्व वाटण छान असं भाजून आपल्याला वेगवेगळं ठेवायचं आहे. मिक्सरमधून काढताना सुद्धा हे वाटण आपल्याला वेगवेगळं करून मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे. आपल्या पुरणाला छान असा चटका देऊन झाला. हे पहा, या पद्धतीने अतिशय सुक्क असं आपलं पुरण येथे तयार झालं. सगळं जे गुळाचं पाणी तयार झालं होतं ते व्यवस्थित असं आटलं गेलेलं आहे. आता येथे आमटीसाठीचं सर्व वाटण आपल्याला करून घ्यायचं आहे. सर्वप्रथम कोरडे असलेले धने आपल्याला मिक्सरमध्ये घालून बारीक अशी पावडर याची तयार करून घ्यायची. आपल्याला खोबऱ्याचे काप घालून छान असं मिक्सरला बारीक याचं वाटण तयार करून घ्यायचं. आता या पद्धतीने वाटण झाल्यानंतर ते काढून घ्यायचं आणि त्यामध्येच आलं लसूण आपल्याला या पद्धतीने त्याची पेस्ट तयार करून घ्यायची. त्यानंतर कांदा आपल्याला या पद्धतीने वाटून घ्यायचा आहे. कांदा फिरवल्यानंतर त्यामध्येच आपल्याला आवडीनुसार वाटणामध्ये कोथिंबीर घालून घ्यायची आणि कोथिंबीर सुद्धा आपल्याला बारीक करून घ्यायची आहे. या पद्धतीने याची पेस्ट तयार झाली. आता ही काढून घ्यायची. आता आमटीसाठीची जी डाळ ठेवलेली होती ती डाळ आपल्याला या पद्धतीने छान अशी पेस्ट करून घ्यायची. आता येथे एक पातेलं घेतलं आहे, त्यावर पुरणाची चाळण ठेवायची, एक फुलपात्र घ्यायचं आणि तयार झालेलं पुरण आपल्याला छान असं पुरणाच्या चाळणीवर बारीक असं करून घ्यायचं आहे. आता यामध्ये उलातनं उभं राहिलं की समजून जायचं पुरण छान असं तयार झालं आणि पुरण गरम गरम असतानाच आपल्याला हे बारीक असं करून घ्यायचं आहे. जर पुरण थंड झालं तर करण्यासाठी खूप टाइम जातो, म्हणजे लवकर बारीक होत नाही. म्हणून जोपर्यंत पुरण गरम आहे तोपर्यंत आपल्याला हे छान असं वाटून घ्यायचं आहे. हे पहा, खाली पुरण कशा पद्धतीने तयार होतं ते एकदा चेक करून घ्यायचं आणि या पद्धतीने आपल्याला सर्व पुरण बारीक असं करून घ्यायचं आहे. आता पुरण करून झालं, त्यानंतर गॅसवर एक मोठं पातेलं ठेवलं, त्यामध्ये आपल्याला आमटीला फोडणी देऊन घ्यायची. आमटीचं वाटण सुद्धा आपण सर्व वेगळं ठेवलेलं आहे. या पद्धतीने आमटीची तयारी करून घेतली. येळवणी सुद्धा येथे आपण काढून घेतलं. चरवीभर कोमट पाणी येथे करून घेतलेलं आहे. जवळजवळ आपल्याला कळशीभर आमटी येथे करून घ्यायची. पातेल्यामध्ये भाजीच्या पळीने 4 पळ्या तेल घालून घेतलं. त्यानंतर तयार करून घेतलेली खोबऱ्याची पेस्ट आपल्याला सर्वप्रथम घालून घ्यायची आहे. त्यानंतर आलं लसूण पेस्ट यामध्ये मिक्स करायची.
त्यानंतर 1 चमचा धने पावडर येथे घालून घ्यायची. आता सर्व व्यवस्थित एकत्र छान असं लालसर होईपर्यंत हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. फोडणी देताना गॅस नेहमी मंद ठेवायचा आणि मंद गॅसवर फोडणी द्यायची. 1 चमच्याच्या प्रमाणात गरम मसाला पावडर, त्यानंतर पुन्हा 1 चमचा नगरी झटका मसाला यामध्ये घालून घेतला. सर्व आपल्याला एकत्र व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. छान असं तेल सुटेपर्यंत हा मसाला परतून घेतल्यानंतर ओलं वाटण यामध्ये घालून घ्यायचं, त्यामुळे आपली फोडणी अजिबात करपली जात नाही. आता या पद्धतीने सर्व व्यवस्थित असं मिक्स केल्यानंतर याला छान तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. त्यानंतर धुवून घेतलेला कढीपत्ता आपल्याला फोडणीमध्ये घालून घ्यायचा आणि व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आहे. आता या पद्धतीने ही फोडणी तयार झाल्यानंतर यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. येथे मी 1 चमच्याच्या प्रमाणात मीठ घालून घेतलं. तुम्ही तुमच्या आवडीनुसार मीठ घालून घ्या. त्यानंतर जे डाळ आपण वाटून घेतली होती ती आपल्याला आमटीच्या फोडणीमध्ये घालून घ्यायची आहे. आता या पद्धतीने सर्व छान असं परतून झाल्यानंतर येथे आपल्याला सर्वप्रथम तयार करून घेतलेलं येळवणी यामध्ये घालून घ्यायचं आहे. येळवणी घातल्यानंतर आपल्याला येळवणी व्यवस्थित असं सर्व फोडणीमध्ये किंवा मसाल्यामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर आपण तयार करून घेतलेलं कोमट पाणी यामध्ये घालून घ्यायचं आहे. आता कोमट पाणी घालताना आपण जे येळवण्याचं भांडं घेतलं होतं त्यामध्ये घालायचं आणि त्यानंतर आपल्याला आमटीमध्ये ते ॲड करून घ्यायचं आहे. कट करून घेतलेली कोथिंबीर घालून घ्यायची. आता येथे गॅस मोठा करून आमटीला एक मोठी उकळी आणून घ्यायची आहे. येथे आपलं 0.75 किलो पुरण तयार झालेलं आहे. आता पुरणपोळीला आपण सुरुवात करणार आहोत. आमटीला येथे छान अशी उकळी आलेली आहे. त्यानंतर आमटी मंद गॅसवर 10 मिनिटं छान अशी उकळून द्यायची, म्हणजे छान अशी katachiamti रेसिपी आपली येथे तयार होते. तळण रेसिपीसाठी येथे तेल तापण्यासाठी ठेवून दिलं. बाजूला कुरडया पापड काढून घेतलं, तसंच भज्याचे सुद्धा वाटण येथे काढून घेतलेलं आहे. भज्यामध्ये जर तुम्हाला नको असेल तर कांदा नाही घातलं तरी चालेल. त्यानंतर पीठ येथे छान असं मऊ करून घेतलं. स्वयंपाक कोणताही असो, पण मेथीची भाजी नैवेद्यासाठी तयार केली जाते. त्यासाठी गॅसवर एक कढई ठेवायची, त्यामध्ये तेल घालायचं, लसूण पाकळ्या कट करून घालून घ्यायच्या. त्यानंतर 1 चमचा हिरव्या मिरचीचा ठेचा घालून घेतला. मेथी आपल्याला 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आणि ती घालून घ्यायची. त्यानंतर त्यावर चवीप्रमाणे मीठ येथे घालून घ्यायचं आणि फक्त मेथीची भाजी 5 मिनिटांकरता आपल्याला तेलामध्ये परतू परतू घ्यायची आहे. यामध्ये पाणी वगैरे काही घालायचं नाही. मेथीच्या भाजीला स्वतःचं पाणी सुटतं. या पद्धतीने आपली मेथीची भाजी रेसिपी येथे तयार झाली. पुरणपोळी रेसिपीसाठी गॅसवर तवा ठेवून दिला, कोरडं पीठ घेतलं. त्यानंतर येथे आपल्याला पीठ छान असं मऊ करून घ्यायचं आहे. ऑलरेडी आपण 2 वेळेस पीठ मऊ करून घेतलं. आता इथे थोडं थोडं पीठ काढून घेणार आहे आणि त्यानंतर आपल्याला पुरणपोळीचा उंडा मध्यम आकाराचा येथे तयार करून घेतला. त्यानंतर हातावर या पद्धतीने वाटीसारखा भाग तयार करून घ्यायचा. आता यामध्ये आपल्याला छान असं पुरण दाबून भरायचं आहे आणि त्यानंतर आपण जसा मोदक बंद करतो तसा हा उंडा येथे आपल्याला बंद करून घ्यायचा आहे. म्हणजे सगळ्या बाजू आपल्याला मध्यभागी या पद्धतीने दुमडून घ्यायच्या आणि वरचा जो एक्स्ट्राचं पीठ आहे ते काढून घ्यायचं आणि या पद्धतीने वरची बाजू आपल्याला आतमध्ये दुमडून नंतर हातावर या पद्धतीने उंडा तयार करून घ्यायचा. दोन्ही बाजूला पीठ लावून घ्यायचं. अगदी अलगद हलक्या हाताने आपल्याला यावर लाटणं फिरवून चारी बाजूने या पद्धतीने लाटणं फिरवायचं. अधूनमधून गरज जर वाटली तर आपल्याला याला पिठी लावून या पद्धतीने गोलाकार पोळी लाटून घ्यायची. आता पोळीचा आकार तुम्ही तुमच्या आवडीनुसार ठरवू शकता. काही घरामध्ये मोठी पोळी लागते तर काही घरामध्ये मध्यम, तर काही घरामध्ये एकदमच बारीक पोळी लागते, त्यानुसार तुम्ही लाटून घ्या. येथे मी छान अशी मोठी पोळी लाटून घेतली. त्यानंतर आता आपल्याला तव्यावर तेल फिरवून नंतर ही पोळी त्यावर घालून घ्यायची. त्यानंतर वरच्या बाजूला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. हे पहा, पोळी भाजताना गॅस नेहमी मंद ठेवायचा आणि मंद गॅसवर आपल्याला येथे पोळी छान अशी भाजून घ्यायची. आता आपल्याला येथे पोळी एका बाजूवर भाजल्यानंतर दुसऱ्या बाजूवर पलटी मारून घ्यायची आणि दोन्ही बाजूला आपल्याला छान असं तेल लावून ही पोळी छान लालसर होईपर्यंत भाजून घ्यायची आहे. पोळी अजिबात करपू वगैरे द्यायची नाही. नंतर दुमडून आपल्याला ही बाजूला ठेवून द्यायची आहे. आता याच पद्धतीने आपल्याला सगळ्या पोळ्या येथे करून घ्यायच्या आहेत आणि एकानंतर एक छान अशा भाजून घ्यायच्या आहेत. पोळीला जर तुम्हाला तेल लावायचं नसेल तर तुमच्याकडे तूप असेल तर तूपही तुम्ही यावर पसरून छान असं लावू शकता आणि या पद्धतीने पोळ्या रेसिपी तयार करू शकता. आता अशा प्रकारे आपल्या येथे जेवढ्या हव्या तेवढ्या पोळ्या करून घ्यायच्या आणि उरलेल्या पोळ्या तुम्ही नंतर सुद्धा येथे करून घेऊ शकता. आता येथे एवढ्या पोळ्या मी येथे तुमच्यासाठी करून घेतलेल्या आहेत. याच पद्धतीने सगळ्या पोळ्या रेसिपी आपल्याला पूर्ण करून घ्यायची. या पद्धतीने दुमडून ठेवल्या की पोळ्या छान अशा गरम आणि नरम राहतात. त्यानंतर ह्या छान अशा कव्हर करून ठेवायच्या आहेत. आता येथे संपूर्ण ताट आपल्याला वाढून घ्यायचं आहे. ताटामध्ये आमटी, गुळवणी, त्यानंतर दूध, त्यानंतर गरमागरम भजे, कुरडई पापड,
आमच्याकडे या ताटामध्ये कढी सुद्धा आवर्जून वाढली जाते.
त्यानंतर मेथीची भाजी, हरभऱ्याच्या घुगऱ्या, त्यानंतर भात, हे सर्व पदार्थ गरमागरम आपली तयार झालेली पुरणपोळी. पुरणपोळ्या जेव्हा ताटामध्ये वाढायच्या असतात तेव्हाच गरमागरम अशा तयार केल्या जातात. या पद्धतीने सर्व ताट तयार करून त्यानंतर गरमागरम तुपाची धार यावर घालून सुवासिनीच्या समोर वाढलं जातं. तर या पद्धतीने संपूर्ण पुरणपोळी थाळी रेसिपी आपण सुवासिनीसाठी पाहिली. तुम्हाला जर आवडली असेल तर लाईक, शेअर आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बेल बटन नक्की प्रेस करा. खा प्या, आनंदी राहा, एकमेकाची काळजी घ्या. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद.